नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव, सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या कोठ्यावर. खरं तर बकासुरचं उद्याचं नियोजन असेल ते जाणून घ्यायचं होतं आणि बकासुरच्या गोट्यावर यायचा योगही आला होता. त्यामुळं आपण मामांकडनं त्याचं उद्याचं नियोजन जाणून घेतलं आहे. खरं तर इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सअप असेल, अनेकजण मला त्याचं पुढील नियोजन विचारत असतात. पण जोपर्यंत आपल्याला ते पूर्णपणे माहीत नसतं तोपर्यंत आपण ते सांगत नसतो, कारण अनेकजणं बकासुरला मैदानात येण्यासाठी त्याचं प्लॅनिंग करत असतात आणि अपडेट खरी असावी, त्यामुळं मामांना विचारलं. आणि तुमचा सर्वांचा लाडका आपला शर्यत क्षेत्रातील देव उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि त्याचं 9 तारखेचं नियोजन अजून काही झालेलं नाही आहे, ते अजून बाकी आहे. ते जसं होईल ते आपण त्याचे अपडेट देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि आपण त्याची भेट घेतली, त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि कायमच आपल्या व्हिडिओमार्फत अनेक जणांना या देवाचं दर्शन होत असतं आणि आपल्यालाही तो एक योग येत असतो, आपणही त्याचं दर्शन घेत असतो. आणि उद्याच्या मैदानासाठी शर्यत क्षेत्रातील या कोहिनूरला आपल्या सर्वांकडनं शुभेच्छा. धन्यवाद. इथं आलं की मी एक गोष्ट कायमच म्हणत असतो की जागा बदलली की त्याचा लुक आणि मैदान बदललं की त्याचा रेकॉर्ड बदलत असतो. असा सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर, त्याचा फिटनेस असेल, त्याच्याकडं पाहिलं की मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. असा हा सगळ्यांचा आवडता कोहिनूर बकासूर उद्यासाठी सज्ज आहे.